स्वच्छ भारत, पण कुठं आहे स्वच्छता? भिंतीवर रंगवलेले नारे, हातात झाडू घेऊन फोटो आणि उद्यानात मात्र कुजतंय सडलेलं कचऱ्याचं साम्राज्य. जाधववाडीतील सावतामाळी उद्यानाचं हे दृश्य पाहिलं की स्वच्छ भारत मिशन फक्त कागदावरच जिवंत आहे हे स्पष्ट होतं. जाधववाडीतील सावतामाळी उद्यानात गेला तर तुम्हाला तिथं पालापाचोळ्याचा प्रचंड ढिगारा दिसेल, जो आठवड्याच्या आठवड्यांपासून तसाच सडत पडलाय. नको त्या वासानं वातावरण दूषित झालंय आणि त्यातून निर्माण झालेले डास आता परिसरात डेंग्यूसारख्या आजाराचं संकट बनलंय. या सगळ्याचं मूळ कारण म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा निष्काळजी आणि बेफिकीर कारभार. ज्यांनी नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी घ्यायची त्यांच्याच हातून आज नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. उद्यानात फिरायला जायचं पण वासानं दम घुटतो, मुलांना खेळू द्यायचं मन होत नाहीये, असं एका स्थानिक नागरिकाचं दुःख. पालापाचोळा सडतोय, कंपोस्ट करण्याऐवजी कचरा तसाच टाकून दिला जातो. हीच का स्वच्छ भारताची अंमलबजावणी, असा सवाल आणखी एका रहिवाशाचा. दरम्यान या पालापाचोळ्याचा योग्य वापर केला तर कंपोस्ट खत म्हणून तो उपयुक्त ठरू शकतो. त्यातून पालिकेलाच नवीन उत्पन्न मिळू शकतात. पण दुर्दैव असं की पालिका इथं विकासात नाही तर विकासाच्या नावाखाली लुटीत रस घेत आहे. स्वच्छ भारत मिशनसाठी मिळालेला कोट्यावधी रुपयांचा निधी कुठं गेला? उद्यान सडतायत, नागरिक आजारी पडतायत, पण अधिकाऱ्यांच्या टेबलावर फाईल मात्र थंड पडले. आता नागरिकांनी गप्प बसायचं ठरवलं नाहीये. त्यांनी ठरवलंय, स्वच्छ भारत म्हणजे घोषवाक्य नाही, तो आमचा हक्क आहे. पालापाचोळ्याच्या ढिगाखाली झाकलेलं सत्य आता उघड व्हायला लागलंय. जनतेचा रोष वाढतोय, जागरूकता निर्माण होतीये. लोकांना समजायला लागलंय की जे पैसे ते कर रूपानं देतात त्यावरचं त्यांचं आरोग्य, त्यांच्या परिसराची स्वच्छता अवलंबून आहे. फोटोसाठी झाडू नाही, जबाबदारीची झाडू हवी. स्वच्छ भारत म्हणजे फक्त घोषणा नव्हे, जी प्रत्येक नागरिकांची प्रतिज्ञा असली पाहिजे.